Hi guys, welcome to my channel. तर आज आम्ही चाललो आहोत ट्रिपला. ट्रिपला म्हणजे आम्ही देवदर्शनासाठी चाललो आहोत अक्कलकोट, तुळजापूर, पंढरपूर. तर माझ्याबरोबर आहे माझ्या बहिणीची मुलगी रिया, आयुषी, माझा भाऊ आणि या साईडला हे बसलेत. तर आम्ही असे चाललो आहोत आणि हा रोड पण खूप छान नवीन केला आहे. समोरच्या दिसतात त्या द्राक्षाच्या बागा आहेत. तर या साईडला तासगाव साईडला द्राक्षाच्या बागा भरपूर आहेत. आता आम्ही अथर्व फूड प्लाझामध्ये ब्रेकफास्ट करणार आहोत. तर बघूया इथली टेस्ट कशी आहे ते.
आता आम्ही चाललो आहे पंढरपूरला. रोड बघा.
चलो आयुषी को छोड़ के स्कूल में.
नवनीत थंडी, नवनीत थंडी.
आता आपण आलो आहोत पंढरपूरमध्ये. महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणजे पंढरपूर. पंढरपूर हे चंद्रभागा नदीच्या काठावर वसलेले आहे. आषाढी एकादशीला लाखो भाविक पंढरपूरला चालत येतात. विठ्ठल मंदिरामुळे पंढरपूर हे तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाते. भव्य असे हे मंदिर आहे. या मंदिराला 8 प्रवेशद्वार आहेत. विठ्ठल आणि रखुमाईचे वेगवेगळी मंदिरं आतमध्ये आहेत. विठ्ठल आणि रखुमाईचे दर्शन घेण्यासाठी आषाढी एकादशीला लाखो भाविक पायी चालत येतात. विठ्ठल भक्त पुंडलिकाच्या भेटीला गेले होते, तेव्हा पुंडलिकाने विठ्ठलांना उभारण्यासाठी वीट दिली होती. त्या विटेवर विठ्ठल आजपर्यंत उभे आहेत. विठ्ठलाचे दर्शन घेण्याआधी पुंडलिकाच्या समाधीचे दर्शन आधी घेतात, अशी प्रथा आहे. आता आम्ही मंदिराच्या आतमध्ये जाणार आहोत. तर परत भेटूया दर्शन घेऊन आल्यानंतर. तसं मी दर्शन घेऊन आलो, खूप छान दर्शन झालं आमचं. आता आपण जाऊया चंद्रभागा नदीकडे. चंद्रभागा या नदीचे नाव भीमा आहे, पण नदीचा प्रवाह अर्धचंद्राकृती आहे म्हणून तिचे नाव चंद्रभागा पडले. चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, तो पहा विठेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी.
आता रात्र झाली आणि सगळं बंद केले आम्ही. आता बाय बाय.
आमचं बाळ पण आले पंढरपूरला.
काय काय केली तू पंढरपूरमध्ये?
टोपी घातली.
तुला काय लावलंय?
टिकला.
टिकला नाही. हाय गाईज, तर आत्ताच आम्ही पंढरपूरहून आलोय आणि देवदर्शन पण खूप छान झालं. गर्दी पण खूप होती, पण आम्ही मुखदर्शनच घेतलंय आणि आम्ही चाललोय नेक्स्ट प्लेसवरती. तर आपण तिथं गेल्यावर भेटूया.
Bye bye.
आणि आयुषीचं बेबी पण आलंय.
शिवाजी आली, शिवाजी आली.
ती प्रत्येक ठिकाणी घेऊन येते बेबीला तिच्या. नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.